तर भावांनो नमस्कार, मी आज आलोय उसात. कशाला आलो असेल तर गवताल बिवताल नाही का बघायला. तू कसं कसं रानात चाललंय नियोजन. शेंगा बिंगा काढल्या थोड्या, जरा मूत्र विसर्जन वगैरे करू आपण, जरा जाऊ आणि जातो. हे नाक साप साप आलेला आहे बाप.
पकड़ मारो जो पकड़ पकड़ ले बहन के लौड़े।
हे भाऊ साप, तर साप साप बघू शकता. भगवान, तुला थोडा उशीर आहे म्हणलं.
क्या गुंडा बनेगा रे तू?
मी आला म्हणलं साप बोलून हे साप सस्ता सस्ता नाग भाऊ.
दिखना लावाचे.
मी आला म्हणलं थोडा उशीर ये, हे गडी मी जायच्या आधी झालाय उसत ना असं असं करत काय लागा माझं वाटलं तर अरे छोट्या रिव्हिल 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 करतो बँड किती.
रोहन.
वाह, क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय.
सापा सापा हा साप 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 एक भावानो, आम्हा भयंकर असं साप बघू शकता. साप साप हा साप साप. तसं नाही, तसं नाही, पाठराला चावणार साप. साप पाठराला चावतो, पाठरा.
हॅलो.
पाठराला मारा मार.
हम लोगों का मम्मी पापा जानते हैं, जो करना है कर लो.
भावानो, अजून काय तर तुम्हाला बघायला मिळेल. तोवर जर आमचं काम करतो. आमच्या घरचे जरा शिव्या द्यायला लागल्यात आम्हाला. आम्ही भेटू 5 मिनिटं.
बंद करो, हाथ जोड़.
थोडं जवळ जवळ, इकडं इकडं इकडं. आणि हे बघू शकताय, भरपूर शेंगा झालेले आहेत खाणं पडते तरी. कुठून? बरगावरून. आणि बरोबर. आणि ही शेंगा मी एकटं उपसतो, कोण सुद्धा उपसू लागत नाही. असं कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही वाहन. उन्हात जाणार कष्ट.
खतम.
तू पिकाली असती, मस्त काढलं असतं, ओळखलं असतं, पण नाही. काम चालू आहे वाहन. आता भुईमुंग काढत काढत ए, आमच्या ग्रामीण भागात एका पक्षाचं नाव आहे बरं का. आम्ही काय शिवी गाळी करत नाही. त्याचं नाव लाल बोचा असं म्हणते.
प्यारी समझ गई.
लाल बोचा असं काहीतरी म्हणते ते बरं का त्याला. तर काढत होतो आपलं, काढत काढत लाल बोचा म्हणजे म्हणते ते त्याला. आम्ही काही शिवी गाळी करत नाही बघा. हो हो, इथं, इथं, इथं दिसला का? ए, लाल बोच.
हॅलो.
ए, लाल बोच.
त्याच्या गाडी लाल.
थांबे, म्हणजे त्यानं अंडी घातली ती. आम्ही काय अंडी बिंडी काय हलवत नाही, पण तुम्हाला दाखवतो जवळनं.
साईडला घेऊन ठेवतो.
पिसाळ आले, लय पिसाळ आहे, बघतोय आमच्याकडे. वा हो का, गेला पळून पळून गेला त्याच्या आईच्या.
आता आपण ही अंडी सेफ जागेला ठेवू.
नगे हो का अंडी ते छोट्या गप आहे, शिवाय नसते त्याला. हो का अंडी किती भारी आहे ती. लाल बोचा.
लाल बच्ची लाल अंडी.
हा तर भावानो असंच काहीतरी तुम्हाला राणा भागात बघायला मिळेल. भेटू आपण 5-10 मिनिटात. ए इकडे. तर भावानो आज मी आलतो इकडे फिरत फिरत, तर लय जुन्या काळातला बघा आमच्या मम्मीच्या मम्मीच्या बापाच्या आपलं फादरच्या बापाच्या बापाचा बंगला आहे. हो बघू शकता, लय जुना, एकदम भयंकर बेकारचा जुना. बघ याला कधी म्हणला 1900 काहीतरी असेल, 1900 काय 20-30 मधला असेल बंगला. आणि बघू शकता रानाचं काम वगैरे चालू आहे खूपच वेगाने. रोटरले आता मामाला 180 निघा. हे ती बाटली की छोट्या ही बंगला बघू शकता एकदम खतरनाक. पहिलं काम लय डेंजर होतो, आताच्या अंबाडदार काम असतं ते, याला म्हणतात बंगला क्वालिटीचा. तर आता आम्ही जातो काय काय
अरे ते सायकल दाखव ना बारक्या भरायची.
अरे सायकल काय पडलं याच्या 10 आयुष्यात. ही बघू शकताय तुम्ही, असा लय जुना बंगला आहे, लय जुना बंगला उगा दाखवायचं म्हणून नव्ह, लय विषय बेकार आहे ते. तुम्हाला कसं दिसाय किती भारी वाटतो, एकदम रेखाव बंगला.
एक नंबर विषय नाच करते.
आणि बंगला आता आम्ही चाललो रानाकडं. तर बारकी पोरी आपले फॅन लोक येते, पण आपण काय गाडी भेटत नाही. ऊस बीस ए नको बाय नको.
Big fan, big fan, big fan bro, big fan.
आणि ऊस बीस बघू शकताय तुम्ही.
चला जा भोसड़ी के.
आणि ऊस बघितले आपल्या चॅनल सबस्क्राईब कर युट्यूबला. ए जास्त करत नाही, वाईट जास्त वाईट जास्त.
भावांनो, आपल्या चॅनलला जास्त जास्त सपोर्ट करा.
आणि भावानो ही बघू शकताय तुम्ही, तुम्हाला बंगल्याच्या आतलं दाखवतो एक मिनिट
ए सापे,
टाइम लागा.
आपला बंगला लय डेंजर आहे.
आणि हे आतमधलं बितलं बघा. ए सापाचा आवाज काढतो. हॅलो. तर ही बघू शकताय ऊस बीस लावला, ऊसात बिसात जाऊन नियोजन वगैरे जेवणाचं वगैरे नियोजन.
आपण थोड्या वेळाने आणि
प्यारी समझ गई।
आणि ही रान आमचं शेंगा बिंगा लावले त्या. तर आपण भेटूच पुढल्या ब्लॉग मध्ये. तवरच्या बाय बाय.
Bye bye, see.
आमच्या आयुष्य दिल.